रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
काल दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती माळशिरस या ठिकाणी सन्माननीय प्रांताधिकारी मॅडम आणि प्रांताधिकारी मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदार साहेबांनी त्या ठिकाणी आरक्षण सोडतीचा कार्यक्रम शासनाच्या नियमाप्रमाणे घेतला होता. सदरचा शासनाच्या नियमाप्रमाणे आरक्षण सोडत होत असताना त्या ठिकाणी सांगितलं, लोकसंख्येच्या आधारे माळीनगर, दहेगाव हे गण आणि अजून एक असे तीन गण या ठिकाणी एस सी आरक्षित करण्यात आलेले आहेत. त्यावर मी तहसीलदार साहेबांना विनंती केली की सलग दहा वर्ष एक्क्याऐंशी माळीनगर हा आरक्षित आहे आणि फक्त एक्क्याऐंशी माळीनगरच नाही, तालुक्यातले इतरही काही गण हे सलग आरक्षित आहेत. तर आपण कुठल्या आधारे आता हे जे आरक्षण पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी आरक्षित टाकत आहात किंवा आरक्षण टाकत आहात? जर शासनाचा नियम आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती एकोणीसशे एकसष्ट ऍक्ट आहे, त्याप्रमाणे रोटेशन प्रमाणे आरक्षण टाकायचं आहे. जर माझ्या गावाचं रोटेशन झालं असेल तर ते आता दुसऱ्या गावाला गेलं पाहिजे. तर तुम्ही पुन्हा एकदा माझ्या गावा एक्क्याऐंशी माळीनगरवर आरक्षण टाकत आहात, कुठल्या नियमाखाली टाकत आहात? त्यावेळेस आपल्यासारख्या अनेक चॅनलनी त्या ठिकाणी लाईव्ह केलं होतं आणि त्यामध्ये तहसीलदार साहेबांनी मला उत्तर दिलं होतं किंवा समोर बसलेल्या लोकांना सगळ्याला ऐकायला येईल अशा पद्धतीने उत्तर दिलं होतं की राज्य निवडणूक आयोगाच्या नवीन परिपत्रकाप्रमाणे आम्ही या ठिकाणी आरक्षण सोडत काढत आहोत. त्यावेळेस मी म्हटलं की राज्य निवडणूक आयोगाचं नवीन परिपत्रक काय आहे मला द्या आणि नंतर तुम्ही आरक्षण सोडत घ्या. त्याच्यावर त्यांनी मला आरक्षण सोडत थांबवली आणि त्यांच्याकडच्या क्लार्कला परिपत्रकाची झेरॉक्स आणायला लावली. परिपत्रक माझ्या हातात दिलं. माझा समज झाला की राज्य निवडणूक आयोगाचंच परिपत्रक आहे म्हणून मी शांत राहिलो. परंतु आरक्षण सोडत झाल्यानंतर मी घरी गेलो तर मला दिलेलं परिपत्रक राज्य निवडणूक आयोगाचं नसून मला दिलेलं परिपत्रक राज्य निवडणूक आयोगाचं नसून सदरचं परिपत्रक चोवीस वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासन ग्रामविकास खात्याने काढलेलं पत्र होतं आणि शेवट त्याच्यावर राज्यपाल म्हणले सरळ सरळ ही जे परिपत्रक दिलं हे महाराष्ट्र शासनाचं आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समिती ऍक्ट एकोणीसशे एकसष्ट प्रमाणे जर एखादा निवडणुकीचा कायदा बदलायचा असेल, ऍक्ट बदलायचा असेल तर आयोगाला अधिकार आहे, महाराष्ट्र शासनाला नाही. म्हणून काल मला जे तहसीलदार साहेबांनी परिपत्रक दिलं ते महाराष्ट्र शासनाचं होतं, राज्य निवडणूक आयोगाचं नव्हतं. म्हणून माझं असं म्हणणं आहे की आपण आरक्षण काढेपर्यंत आम्हाला पत्रक देऊन आमची त्या ठिकाणी दिशाभूल करण्यात आलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाचं नाव सांगून आम्हाला राज्य निवडणूक आयोगाचं तुम्ही परिपत्रक दिलं नाही, महाराष्ट्र शासनास दिलंय. म्हणून काल जे काय आपण आरक्षण सोडत काढलेले आहे ते संपूर्ण माळशिरस तालुक्यावर चुकीच्या पद्धतीने आरक्षण काढल्यामुळं अन्याय होत आहे. सदरचं काढलेलं आरक्षण रद्द व्हावं आणि पूर्वीपासून आलेलं रोटेशन पद्धतीनं आरक्षण फेर आरक्षण करावं, याच्यासाठी मी या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांच्याबद्दलची तक्रार प्रांत मॅडम आणि यांनी लाईन केलं होतं त्याचेही पुरावे माझ्याकडे आहेत. कलेक्टर साहेब तहसीलदार साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की राज्य निवडणूक आयोगाच्या परिपत्रकाप्रमाणे आम्ही आरक्षण सोडत आहोत आणि परिपत्रक मात्र महाराष्ट्र शासनाने निर्णयाचं दिलेलं आहे. त्यामुळे दिशाभूल झालेले आहे. म्हणून मी या ठिकाणी कलेक्टर साहेबापर्यंत तक्रार करीत आहे. या ठिकाणी न्याय नाही मिळाला तर मी कोर्टात सुद्धा जाईल, ही माझी तयारी आहे.